Hi friends, welcome back to my channel. तर 4 वाजलेले होते आणि त्यावेळेस दक्ष झोपलेला होता. त्याच्यानंतर तो 4-4:30ला मी त्याला उठवलं आणि दूध बिस्किट खायला दिलं, कारण की त्याला लवकर उठवलं नाही तर तो रात्री लवकर झोपत नाही. त्याच्यामुळे त्याला मी पटकन उठवलं आणि दूध बिस्किट खायला दिलं. त्याच्यानंतर मग मला घरं झाडायचे होते, मी घरं क्लीन केले. 4-4:30 वाजेला मी घरं झाडून घेते आणि मग त्याच्यानंतर मला त्याच्याकडून अभ्यास पण करून घ्यायचा होता. स्कूलचा होमवर्क असतो, काही आपण एक्स्ट्रा होमवर्क मी त्याच्याकडून करून घेते. तर ह्या मी माझे कामं पण करत जाते आणि त्याच्याकडून होमवर्क पण करून घेते. तर मी कपडे काढून आणले, कपड्यांच्या घड्या करत होते आणि त्याला मी अभ्यासाला बसवलं होतं माझ्याजवळ. तर अशा प्रकारे मी माझे सगळे कामं त्याच्यासोबत बसून आणि त्याला सांगून की बाळा तू अभ्यास कर, अशा प्रकारे माझे सगळे कामं करून घेते. आणि खूप काही गोष्टी अशा असतात की मुलांना त्यांच्याजवळ बसूनच करून घ्यावं लागतं. म्हणून मग मी पर्सनली माझे जे काम असतात तर मी त्याच्याजवळ येते आणि बसूनच भाजी वगैरे काही कापायचा असेल, चिरायचा असेल तर मग मी त्याच्याजवळ बसूनच करते. नाहीतर मग आपण इकडे तिकडे गेलं तर तो लक्ष देत नाही, लिहत नाही. तर मग मी वेणीसुद्धा त्याच्याजवळ बसून घातलेली होती, कारण की मी थोडी पण तिकडे गेली ना तो लिहायचं स्टॉप करतो, काहीतरी खेळत बसेल. म्हणून पर्सनली त्याच्याजवळ बसणं खूप इम्पॉर्टंट होऊन जातं अभ्यास करायच्या वेळेस. आणि अशा प्रकारे मी त्याच्याकडून अभ्यास करून घेते. तर 4:30 ते 8, 8:30 वाजेपर्यंत माझे जे रात्रीचे कामं असतात मी सगळे करून घेते. तर मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला 4:30 ते 8पर्यंतचे माझे जेवढेही कामं आहे ते पूर्ण मी दाखवलेले आहेत. तर दक्षला खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे. तर दक्ष कॅमेरा बघून थोडा लाजत होता. तो विचार करत होता की मम्मी असं काय करते म्हणून. तर अशा प्रकारे मी माझी वेणी पण घालून घेतली. आणि आपण स्वतःला पण इम्पॉर्टन्स देणं खूप गरजेचं आहे, म्हणून मग मी स्वतःला पण इम्पॉर्टन्स देते. त्याला स्कूलमध्ये होमवर्क दिलेला होता, तो मी करून घेतला. आणि मग त्याचा आज काय माहिती मूडच न होता, एखाद्या दिवशी होता असं की पोरांचा मूड नसतो, पण जे स्कूलचं होमवर्क आहे ते करून घेणं खूप इम्पॉर्टंट असतं. मग मी 7 वाजले होते, देवाची पूजा केली आणि तो पण माझ्याजवळ येऊन बसला. आणि अशा प्रकारे मी डेली ही माझी रुटीन असते. तर मी देवाची पूजा केली आणि मग स्वयंपाक काय करायचा, तर माझा साबुदाणा खिचडीचा बेत होता. तर त्यांनी मला सांगितलं की तू साबुदाणा खिचडी कर असं म्हणून. तर मग मी साबुदाणा खिचडीचा असा बेत ठेवलेला होता संध्याकाळी. तर पहिले मी बटाटे बाफून घेते. कोणी कोणी साबुदाण्यासोबतच बटाटे बाफतात, पण मी पहिले बटाटे बाफून घेते. त्याच्यानंतर मग मी शेंगदाणे चं कूट केलं. तर साबुदाणा खिचडीमध्ये जास्त बारीक शेंगदाण्याचं कूट नाही करत, थोडंसं जाडसरच ठेवता. आणि मग मी काय करते, जे साबुदाणे आहेत त्याच्यामध्येच मी जे कूट आहे ते टाकून देते. आणि मग मी 5 ते 6 अशा मिरच्या घेतल्या, ज्या मी मिक्सरमध्ये वाटून घेतल्या. त्याच्यानंतर मग मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि मग ज्या मिरच्या मी वाटलेल्या होत्या त्या मिरच्या मी तेलात टाकल्या आणि थोडंसं ब्राऊन होत नाही तोपर्यंत मी परतून घेतलं. तुम्ही साबुदाण्याची खिचडी कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी अशा प्रकारे करते. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करा. खूप छान अशी होते ही साबुदाण्याची खिचडी. त्याच्यानंतर मग मी वरून साबुदाणे टाकले आणि फक्त साबुदाणेच खायचे होते म्हणून थोडीशी माझी क्वांटिटी जास्त होती साबुदाण्याची, कारण की प्रॉपर जेवण म्हणजेच आम्ही साबुदाणेच खाऊन घेतो. तर जे मी बटाटे बाफलेले होते, जे फर्स्ट बाफलेले होते ते मी वरून टाकले. मी दक्षूला विचार,
हा,
तुला काय खायचं?
साबुदाणे खिचडी.
ओके दक्षू, तुझी साबुदाणा खिचडी रेडी आहे. खाऊन मला सांग. हा, कशी आहे दक्षू साबुदाणा खिचडी?
मस्त आहे.